हिवाळ्यात ऊब आणि पोषण, बदाम आणि अंजीर खाण्याचे अद्भुत फायदे. नमस्कार, मी वसुंधरा खांडके, Lokvrutta Newsमध्ये आपलं स्वागत. हिवाळ्याची चाहूल लागताच शरीराला उबदार ठेवण्याची आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याची गरज भासते. या काळात आहारात पौष्टिक घटकांचा समावेश करणं अत्यंत महत्त्वाचं ठरतं. सुकामेवा हा अशा पोषक तत्वांचा उत्तम स्रोत मानला जातो आणि मनुका, बदाम, अंजीर, खजूर यांच्यासारखे पदार्थ थंडीमध्ये शरीराला आतून बळ देतात. या सर्व नट्सपैकी विशेषतः बदाम आणि अंजीर हे शरीराला नैसर्गिकरित्या उबदार ठेवण्यासाठी आणि आरोग्याचे अनेक लाभ देण्यासाठी सर्वोत्तम पर्याय मानले जातात. बदाम हे सुपरफूड म्हणून ओळखलं जातं. त्यांच्यातील उच्च व्हिटॅमिन ई, मॅग्नेशियम आणि अँटीऑक्सिडंट्समुळं ते केवळ ऊबच देत नाहीत तर संपूर्ण आरोग्यासाठी वरदान ठरतात. बदामांमध्ये नैसर्गिकरित्या निरोगी फॅट्स आणि प्रथिनं मुबलक प्रमाणात असतात, जे चयापचय वाढवून शरीरामध्ये उष्णता निर्माण करण्यास मदत करतात आणि थंडीच्या दिवसात शरीराला त्वरित ऊर्जा देतात. बदामांमधील मोनोअनसॅच्युरेटेड फॅट्स आणि अँटीऑक्सिडंट्समुळं ते वाईट कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यास मदत करतात, ज्यामुळं हृदयविकारांचा धोका कमी होतो. तसंच व्हिटॅमिन ईमुळं बदाम हिवाळ्यात कोरड्या होणाऱ्या त्वचेला पोषण देतात आणि त्वचेचा नैसर्गिक ओलावा टिकवून ठेवण्यास मदत करतात. याशिवाय बदामातील रायबोफ्लेविन आणि एल कार्निटाईन हे मेंदूच्या कार्याला चालना देऊन स्मरणशक्ती वाढवतात. अंजीर जे गोड आणि चविष्ट असतात ते देखील हिवाळ्यातील आहारात खूप महत्त्वाचे आहेत. ते नैसर्गिकरित्या गोड असल्यानं साखरेचा आरोग्यदायी पर्याय म्हणून वापरले जातात. अंजिरांमध्ये उच्च फायबर असतं, जे पचनक्रिया सुरळीत ठेवतं आणि हिवाळ्यात अनेकदा होणाऱ्या बद्धकोष्ठतेच्या समस्येवर मात करण्यास मदत करतं. अंजीर कॅल्शियम आणि पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. हे दोन्ही घटक हाडं मजबूत करण्यासाठी आणि हाडांचे आरोग्य सुधारण्यासाठी आवश्यक आहेत. विशेषतः थंडीमध्ये सांधेदुखीची समस्या असणाऱ्यांसाठी हे खूपच फायदेशीर ठरतात. अंजिरांमध्ये लोह मुबलक प्रमाणात असतं, त्यामुळं ते ॲनेमिया किंवा रक्ताची कमतरता असलेल्या लोकांसाठी खूप गुणकारी ठरतात आणि शरीरातील हिमोग्लोबिनची पातळीसुद्धा वाढवतात. अंजिरामधील जीवनसत्व आणि खनिज शरीराची रोगप्रतिकारक क्षमता वाढवून सर्दी, खोकला यांच्यासारख्या सामान्य संसर्गांपासून संरक्षण करण्यास मदत करतात. बदाम आणि अंजीर दोन्ही रात्री पाण्यात भिजवून सकाळी रिकाम्या पोटी खाणं सर्वात जास्त फायदेशीर ठरतं. भिजवल्यामुळं त्यांचं पचन सोपं होतं आणि त्यातील पोषक तत्व शरीर उत्तम प्रकारे शोषून घेतं. बदाम आणि अंजीर यांचा नियमितपणे आहारात समावेश केल्यास आपण आरोग्यदायी ऊब आणि चांगली रोगप्रतिकारक शक्ती मिळवून थंडीच्या दिवसांचा आनंद घेऊ शकतो.